मी असं बोललेलेच नाही. कुठल्याही समाजाबद्दल मी बोलले नाही. माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, आरक्षण जी संविधानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहेत ती तशीच राहणार ना.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनल. मित्रांनो, सुप्रिया सुळे हे नाव आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला माहीत आहे. राष्ट्रवादीचे प्रमुख असणारे शरद पवार यांच्या त्या कन्या आहेत आणि त्या स्वतःला नेहमीच ज्या आहेत आंबेडकरवादी विचारसरणीचं म्हणून घेत असतात किंवा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरती चालणारी आहे असं त्या वक्तव्य करत असतात. परंतु गेल्या काही दिवसापूर्वी आरक्षणाबाबत बोलत असताना त्यांची जीभ घसरली आणि त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी थेट सांगितलं, आरक्षण हे जातीनुसार नाही तर आर्थिक निष्कर्षावरती आरक्षण द्यायला पाहिजे. आणि त्यांनी हे वक्तव्य केल्यानंतर बौद्ध समाज, भीमसैनिक व त्यासोबत इतर मागासवर्गीय लोक यांच्यामध्ये संतापाची लाट आली आणि विशेष करून बौद्ध समाज नेहमीच आक्रमक होत असतो आणि बौद्ध समाज आक्रमक झाला त्यानंतर त्यांना कळलं की आपण चुकीचं बोललो आहे आणि आपण ज्या इथल्या आंबेडकरवादी समाजाच्या भावना दुखवण्याचं काम केलेलं आहे. ही गोष्ट त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी स्वतःच्या त्या वक्तव्याची सावरासावर करत ज्या हात जोडून बौद्ध समाजाची व त्यासोबत भीमसैनिकांची माफी मागितलेली आहे. मित्रांनो, यावर एक गोष्ट दिसून येते की यांच्या ओठावरती एक आणि पोटामध्ये एक असतं, कारण त्या स्वतःला आंबेडकरवादी विचारसरणी म्हणून घेतात किंवा आंबेडकरवादी म्हणून घेतात. परंतु जर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जातीवर आधारित आरक्षण दिलं असेल तर त्यामागे कुठली ना कुठली घटना किंवा कुठलं ना कुठलं हे असेल. परंतु या व्यक्तींना जे आहे त्या गोष्टीशी काही देणं घेणं नसतं, यांना फक्त बडबड करायची असते आणि स्वतःला फक्त आंबेडकरवादी म्हणून घ्यायचं असतं. हे जे लोक आहेत किंवा हे जे व्यक्ती आहेत ह्या अशा प्रकारचं वक्तव्य करत असतात आणि स्वतःची चूक झाल्यानंतर यांना समजतं आता या ठिकाणी लोकांच्या भावना दुखावल्या गेल्यात किंवा लोकांच्या भावनांना आपण ठेच पोहोचविण्याचं काम केलं, त्यामुळे स्वतः समोर येतात आणि स्वतःच्या वक्तव्याची सावरासावर करतात. तर चला पाहूया त्या नेमकं काय म्हणाल्यात.
आर्थिक निकषावर आरक्षणाचा विषय विचार व्हावा. नेमकं आपलं आरक्षणासंदर्भात भूमिका काय आहे?
मी असं बोललेलेच नाही. माझा बाईट पाहिला, माझा सगळा इंटरव्ह्यू पाहिलाय का एनडीटीव्हीचा? तुम्ही पाहिलाय का?
नाही पाहिलं, प्रश्न आहे तो.
हा, मग प्रश्नच चुकीचा आहे.
नाही, आपण जे नेमकं आपल्याला त्यामध्ये काय म्हणायचं तो मुद्दा आहे.
मी असं म्हणाल, मी मला प्रश्न विचारला की मराठा आरक्षणाचं आंदोलन पूर्ण ऐकून घ्या, मराठा आरक्षणावर तुमचं काय मत आहे? तर मी त्यांना असं उत्तर दिलंय की मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे गेल्या काही वर्षात वारंवार मांडले जातात आणि ते मी सातत्याने सगळ्यात जास्त महाराष्ट्रातून मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणात कोणी मांडलं असेल तर ते मी मी मांडलेलं आहे. हा डेटा आहे. आणि जी अर्थातच आरक्षण जी संविधानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहेत ती तशीच राहणार ना. अर्थातच मी एवढंच म्हणाले त्या माझ्या इंटरव्ह्यूमध्ये की माझी मुलं, माझ्या दोन मुलांनी ह्या कधीही आरक्षण किंवा मी स्वतः, मला महिला आरक्षण, महिला आरक्षण कुणासाठी आहे की ज्यांना कदाचित शिक्षण मिळालं नसेल, ज्यांना माझ्यासारख्या महिलेनी कुठल्याही आरक्षणाचा माझ्यासारख्या महिलेनी किंवा माझ्या दोन, माझा सगळा प्रश्न आणि माझं उत्तर हे माझी दोन मुलं आणि माझ्या पुरतंच सीमित होतं. बाकी कुठल्याही समाजाबद्दल मी बोलले नाही. जर तुम्हाला वेळ असेल साडेपाच मिनिटं, तर पाच मिनिटं आणि चाळीस सेकंदाचा माझा इंग्रजीमधला व्हिडिओ आहे. माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की पाच मिनिटं चाळीस सेकंदच काढा आणि तो माझा व्हिडिओ इंग्रजी भाषेतला आहे, तो प्लीज बघा. तुम्हाला इच्छाच होणार नाही हा प्रश्न विचारायची मला.